मराठी मनोरंजन विश्वात सध्या एक वेगळीच चर्चा सुरू आहे, ज्याने सर्वांचं लक्ष वेधलं गेलंय. ते म्हणजे अभिनेत्री प्राची पिसाट आणि ज्येष्ठ अभिनेते sudesh mhashilkar यांच्यातील वाद. आता या वादाला सुरुवात झाली ती प्राची पिसाट हिने सोशल मीडियावर शेअर केलेल्या एका पोस्टमुळे, ज्यामध्ये तिने sudesh mhashilkar यांनी तिला अश्लील मेसेजेस पाठवल्याचा आरोप केला होता. तिने या मेसेजेसचे स्क्रीनशॉट्स देखील शेअर केले, ज्यामुळे संपूर्ण प्रकरणाचं गांभीर्य अधिकच वाढलं. आता या प्रकरणात सुरुवातीला sudesh mhashilkar यांची भूमिका पूर्णपणे शांत राहण्याची होती. त्यांनी काही दिवस कोणतीही प्रतिक्रिया देखील दिली नाही, जी काहींच्या मते संशयास्पद होती तर काहींना ते योग्य वाटलं. विशेषतः जेव्हा त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरून अचानक सर्व पोस्ट, फोटो, रील्स हटवण्यात आल्या आणि फेसबुक अकाउंट देखील प्रायव्हेट करण्यात आलं. अनेकांनी त्यावर प्रश्न देखील उपस्थित केला की हे सर्व कशासाठी. तसंच काही कलाकारांनी सुदेश यांची बाजू घेतली तर अनेक महिला कलाकार आणि प्रेक्षकांनी प्राचीच्या बाजूने उभं राहत तिच्या धैर्याचं कौतुक केलं. एकीकडे प्राचीने तिला झालेल्या अनुभवाबाबत स्पष्ट भूमिका घेतली असताना दुसरीकडे sudesh mhashilkar यांनी खूप उशिरा आणि बरंच ट्रोल झाल्यावर प्रतिक्रिया दिली हे अनेकांना खटकलं. परंतु आता या प्रकरणात त्यांनी सोशल मीडियावर पुरावे टाकून त्यांच्यावर केलेले आरोप खोटे असल्याचं ठामपणे सांगितलंय, ज्यामध्ये त्यांनी असंही म्हटलंय की संवाद साधा होता आणि तो चुकीच्या पद्धतीने मांडला गेला. शिवाय तो मेसेज त्यांच्या अकाउंटवरून जरी गेला असला तरी तो कसा गेला याबाबत त्यांनाही शंका आहे. त्यांनी मूळ चॅटचे स्क्रीनशॉट्स देत संवाद नॉर्मल हसण्याच्या स्वरूपात असल्याचा दावा केलाय. प्राचीचा नंबर आधीच सेव्ह असल्यानं फ्लर्टिंगसाठी नंबर मागण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. शिवाय सोशल मीडियावर उशिरा प्रतिक्रिया दिल्याबाबत त्यांनी वैयक्तिक आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या असल्याचं व्यक्त केलंय. परंतु आता या सर्व प्रकरणात कितपत तथ्य आहे हे येणारा काळच ठरवेल.
रसिक हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.